ते माझ्याकडे दोन मंत्रालयाचा अ, जबाबदारी आहे. पर्यावरण आणि वातावरणीय बदल आणि पशुसंवर्धन अ, हा वि- अ, विभाग आहे. आज अ, सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांनी शंभर दिवसाच्या आमच्या प्लॅनिंगच्या संदर्भामधली आढावा बैठक घेतलेली आहे आणि त्यामध्ये खूप चांगल्या सूचना त्यांनी पशुसंवर्धन विभागासाठी आणि पर्यावरण विभागासाठी केलेल्या आहेत. त्या सूचनांना इन्कॉर्पोरेट करून आम्ही आमच्या शंभर दिवसाचा प्लॅन त्यांना सादर केलेला आहे. यामध्ये बऱ्याच महत्त्वाकांक्षी निर्णय अ, आम्ही त्याच्यामध्ये करत आहोत. बरेच सारे प्रोजेक्ट आम्ही पशुसंवर्धनचे पूर्ण करत आहोत. त्याच्या उद्घाटनाच्या संदर्भामध्ये सुद्धा आम्ही शंभर दिवसामध्ये प्लॅनिंगमध्ये ते घेतलेलं आहे. पर्यावरणामध्ये आम्ही अ, आमच्या गोदावरी नदीचं पुनर्जीवन असेल, नमामी चंद्रभागा असेल, या विषयांना सुद्धा अ, मुख्यमंत्र्यांच्या समवेत ठेवलं. तसंच ई वेस्टच्या संदर्भामध्ये एक महत्त्वाचा आम्ही धोरणाच्या संदर्भामध्ये पण देखील चर्चा केली. तसेच आम्ही अ, एक अवेअरनेस कॅम्पेन मॅसिव्हली राबवायला पाहिजे अ, रा- ग्रामीण भागामध्ये, जेणेकरून छोट्या छोट्या स्रोतांचं प्रदूषण कमी होईल, याच्या संदर्भामध्ये सुद्धा चर्चा केली. सी आर झेडच्या संदर्भामधले जे मॅपिंग आहे त्याचं रिझोल्युशन कसं आताच्या प पद्धतीने करून आपण जास्तीत जास्त अ, चांगला रिझल्ट त्याच्यामध्ये देऊ शकतो. आम्ही बीचेस क्लिनिंगच्या संदर्भामध्ये ब्लू फ्लॅगिंग ऑफ बीचेस हे सुद्धा निर्णय याच्यामध्ये आम्ही घेतलेला आहे. शंभर दिवसामध्ये आम्ही त्याचाही प्लॅन संपूर्ण करून अ, काही बीचेसच्या कामाला सुरुवात करणार आहोत. अशा अनेक गोष्टी आम्ही आज चर्चेमध्ये घेतल्या आणि खूप चांगलं त्याच्यामध्ये अ, आम्हाला इंटरॅक्शन करता आलं मुख्यमंत्री महोदयांबरोबर, त्यांच्या सूचना प्राप्त करता आल्या आणि त्या सूचनांच्या आधारावर शंभर दिवसामध्ये आम्ही अत्यंत आम्ही जे प्रभावी अ, पावलं उचलण्याचं ठरवलं आहे त्याच्यामध्ये पुढे जाऊ. Thank you.